नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे कर्जतला आमच्या नातूच्या घरी. हा आहे आमचा नातू अद्विक. अद्विक आहे आमचा नातू. आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गार्डनमध्ये आणि आमच्या बिल्डिंगचं नाव आहे राधे गॅलेक्सी. एकदम कर्जतपासून एकदम 5 मिनिटाच्या चालत अंतरावर एक अतिशय सुंदर असे प्रशस्त रूम आहेत. तुम्हाला त्याच्या जर तुम्हाला इथे रूम घ्यायचे असेल, तुम्ही इथे जरूर भेट द्या. त्याचासुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ तयार करणार आहे. तर चला जाऊया आमच्या आद्विकच्या गार्डनमध्ये त्यांच्या मित्रांना भेटायला. हाय कर.
हाय करायचं लगेच.
हाय कर. चला, आता मी आणि आमचा आद्विक चाललेलो आहे आमच्या गार्डनमध्ये. हा आमचा नातू आहे. तो आता एकदम त्यांनी बटन दाबलेलं आहे लिफ्टचं. आता मी आणि तो चाललेलो आहे आम्ही गार्डनमध्ये. हाय अद्विक, हाय. आता आम्ही चाललेलो आहे, चाललेलो आहे. हाय करा, हाय करा, हाय करा, हाय. हा आमचा बका कसा खेळकर आहे आमचा नातू. हे आहे आमचं राधे गॅलेक्सी कर्जत. अतिशय प्रशस्त रूम आहेत राधे गॅलेक्सी. हे पहा, असं असं छान छान इथं कारंजे वगैरे दिलेले आहे बिल्डरनी. जर तुम्हाला सुद्धा इथे रूम घ्यायचे असेल तर तुम्ही इथे जरूर भेट द्या. राधे गॅलेक्सी, भिसेगाव, कर्जत. असे असे प्रशस्त असे रूम आहेत इथे, पाहू शकता तुम्ही. भिसेगाव कर्जतला उतरून एकदम 2 मिनिटाच्या अंतरावर आहे चालत चालत. हे पहा, तुम्ही पाहू शकता राधे गॅलेक्सी, भिसेगाव, Karjat, badlapur स्टेशनपासून एकदम चालत चालत अंतरावर आहे. 2 मिनटं फक्त चालत लागतात आणि अशी अतिशय रमणीय असं वातावरण आहे इथे. खूप सुंदर अशी हवासुद्धा इथे आहे. असं छान इथे वातावरण आहे. निसर्गरम्य परिसरात आहे हे. एकदम उंच अशा टेकडीवर आहे. नयनरम्य वातावरण, हवासुद्धा खूप सुंदर आहे. हे पहा, असा आहे सुंदर असा कर्जत. सुंदर कर्जत, स्वच्छ कर्जत, नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं असं हे आमचं कर्जत आहे. त्यातल्यामध्ये राधे गॅलेक्सी आहे इथे, आमचं घर आहे इथे. आणि असंच छानपैकी ते गार्डनसुद्धा आहे लहान मुलांना खेळायला. पाहू शकता तुम्ही इथे असं गार्डन आहे. या इथं सोसायटीने छान अशी नियमावली लावलेली आहे, गार्डनची नियमावली. ते सुद्धा कसं इथं कितीची वेळ आहे, किती वर्षाची मुलं इथे येऊ शकतात, अशी छान अशी नियमावलीसुद्धा तयार केलेली आहे.
आणि हे जे तुम्हाला दिसतं, हे जे आहे तुमचं जे सांडपाणी आहे, त्याच्यावर प्रक्रिया करून, छान प्रक्रिया करून परत सुंदर पाणी बनवून ते परत रिसायकलिंग होऊन परत ते बाथरूमसाठी वापरलं जातं. असा एकदम सुंदर असं इथं प्रक्रिया केंद्र आहे. असा नातू आता खेळतोय, आनंद घेतोय तो त्याच्या निरागस बाल्यपणाचा. सगळे मुलं निरागस बाल्याचा आनंद घेतात.
आवाज नहीं कर रहा ना, चुपके चुपके जा रहा है, आवाज नहीं कर रहा मैडम.
हा आमचा नातू आहे, नाव आहे अद्विक. आनंद लुटते तो. लहानपणीचा निरागस बाल्य असतं ते. तुम्हाला सर्वांना लहानपणीची आठवण झालेलीच असेल.
दिखा तो भाई.
जा. तर हे असं आहे कर्जतमधलं राधे गॅलेक्सी कॉम्प्लेक्स. अतिशय सुंदर रमणीय वातावरण आहे इथे. सुंदर अशी झाडंसुद्धा आहेत इथे. सुंदर असा गार्डनसुद्धा आहे इथे. असं सुंदर सुंदर फुलझाडंसुद्धा लावलेली आहेत. सुंदर असे डोंगरसुद्धा तिथे दिसतात. पहा, तुम्हाला सुंदर अशा डोंगराच्या रांगा आहेत. अतिशय रमणीय वातावरण आहे इथे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे आमचं कर्जत. सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या कुशीमध्ये वसलेलं आहे आमचं कर्जत. छोटंसं टुमदार गाव आहे. आता ते शहरीकरणाचा झपाट्याने इथे शहरीकरण होत आहे, तरीसुद्धा तिथले गाव पण टिकून आहे. हे सर्वात विशेष आहे. इथे सर्व सणसुद्धा मोठ्या उत्साहात साजरे होतात. असे आमचं सुंदर कर्जत, स्वच्छ कर्जत. राधे गॅलेक्सी कर्जत. तर तुम्हाला इथे जर घर घ्यायचं असेल तर जरूर इथे तुम्ही घेऊ शकता. स्टेशन जवळच आहे भिसेगाव, चालत 3 मिनिटाच्या अंतरावर आहे. सगळ्या सोयीसुद्धा इथे उपलब्ध आहे. 24 तास पाणी आहे आणि प्रशस्त असे रूमसुद्धा आहेत इथे. पार्किंगसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दिलेले आहे इथे आणि पार्किंग एरियासुद्धा बरोबर बाजूचा एरियासुद्धा खूप छान दिलेला आहे.
पहा आमचा अद्विक कसा मस्ती करतोय. इकडे पहा, तिकडे पहा, त्याच्या त्या बाललीला तुम्ही पाहू शकता. पहा आमचा अद्विक आता तो मजा घेतोय, लुटते मजा. इकडे पाय वर कर, तिकडे पाय वर कर. असा हा आहे आमचा खेळकर खोडकर अद्विक. आता आलेला आहे आमचा अद्विक खाली, डायरेक्ट खाली आलेला आहे आमचा अद्विक. हा, आणि खाली दगड आहे तो म्हणतोय, खाली दगड आहे.
तुम्ही इथं हात करू. Hello hello hello.
आता अद्विक आमचा येणार आहे इकडून. चला या या पटापट.
तुम्ही असं उभं राहिला आणि असे पुढं.
हा.
काय तुली.
तर चला तर मित्रांनो, बाय बाय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चलो बाय.